एक होता उंदीर मामा. रस्त्याने जाताना त्याला मिळाले एक फडके. फडके घेऊन तो गेला धोब्याकडे. धोब्याला म्हणाला, धोबी दादा, धोबी दादा, माझे फडके धुवून दे. धोब्याने फडके धुवून दिले. मग उंदीर मामा गेला शिंप्याकडे. शिंपी दादा, शिंपी दादा, शिंपी दादा, मला एक छानशी टोपी शिवून दे, तिला रंगीत गोंडेही लाव. शिंप्याने उंदीर मामाला टोपी शिवून दिली. उंदीर मामाने टोपी डोक्यावर घातली. एक ढोलके घेतले. ते वाजवत तो गाणे गाऊ लागला. राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान, ढुमढुम ढुमाक ढुमढुम ढुमाक. राजाने हे ऐकले. तो शिंप्याला म्हणाला, जा रे, त्या उंदराला पकडून आणा. शिंप्यांनी उंदीर मामाला पकडले, दरबारात आणले. त्याची टोपी काढून राजाकडे दिली. मग उंदीर मामा म्हणाला, राजा भिकारी, माझी टोपी घेतली, ढुमढुम ढुमाक ढुमढुम ढुमाक. हे ऐकून राजा खूपच रागवला. त्याने उंदीर मामाकडे टोपी फेकून दिली. उंदीर मामाने टोपी पुन्हा डोक्यावर घातली व तो गाणे गाऊ लागला. राजा मला भ्याला, माझी टोपी दिली, डुमडुम ढुमाक डुमडुम ढुमाक. हे गाणे गात तो राजवाड्यातून निघून गेला.